छाया चित्रकार जे संपूर्ण जगात भारतात गोयंतन आम्ही त्यांना हा लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आज नारळी नारळी पौर्णिमा त्यांची हा शुभेच्छा व्यक्त करता गोवा फोटो जर्नलिझम असोसिएशन आणि आयोजित केल्या ह्या बक्षिस वितरण सोहळ्याच्या निमित्तान एक वेगळे थीम देऊन स्पर्धा घडून हाडिल्ले आले त्या विजेत्यांचे हा खूप मनापासून अभिनंदन कर छायाचित्रकार हे एक कौशल्य त्याचे भीतर आशिल्ली ती टॅलेंट जी असतात आणि पोज न घेता असताना खचं इन्सिडंट कि किंवा एक्सिडंट त्यांना कॅप्चर करतात आपल्या लेन्सां भीतर ती सण त्याचे भीतर जी असतात म्हणजे तो अचूक अंदाज जो असं पडत नाही तो छायाचित्रकार भीत आज भी पोप जर्नलिझम म्हणजे ग्राफर जर्नलिझम आणि आमचे बाकीचे सगळे जे, जे फोटोग्राफर तातून तर जमीन अस्मित फरक असा जर्नलिस्ट जे काम जे करतात ते केना कोणा अशी तरीची पोज घे किंवा कोणाक राहना जो इन्सिडंट आणि जो सीन जो कॅप्चर करत असतात तेच ते आपल्या त्या फोट्यातल्या मशिनातल्या संपूर्ण जगा भितर दाखयतात आणि तीच खरी खासियत जन आसा फोटो जर्नलिस्ट असो हो एक ते का कंचे जगान भीत आंदोलन सुंदर झाले जे त्या आंदोलनात त्या जाग्याचे आपली उपस्थिती लावून ती फोटोग्राफी करची पडत आणि म्हणूनच त्यांचे जीवन हे जे असं पहिले हे जीवन खूप मोलाचे जे आणि अशाच या अनुषंगात हा आजच्या ह्या वल्ड फोटोग्राफी दिसाच्या निमित्त संपूर्ण आमचे फोटोग्राफर्स जे असतात त्यांरे तरेचे आरोग्य चिंता आवडटा आणि त्यांचे संपूर्ण जी फॅमिली जी ती फॅमिलीक बरे तर आरोग्य दिवचे असे चरणी प्रार्थना करता आणि त्यांचे बरे प्रामाणीकपणान काम तुमी करून या जगा मुखार आपले फोटोग्राफीचे कौशल्य हाडचे आणि हे हाडपा खातीर देवान तांकां बरे तरची ताकद आणि विचारशक्ती प्राप्त करून दिवची इतलेंच ह्या वेळ

ओके गोवा पॅरा ऑलिंपिक असोसिएशनचे जे प्लेअर त्यांना किती असिस्टंट तुमच्या हस्त कसे किती ना आम्ही ह्याच्या पहिल गोवा पॅरा पॅराऑलिपिक असोसिएशनच्या माध्यमातल्या जिव्हा पॅरा ऑलिंपिक हे असा आम्ही आजपर्यंत त्यांना आधार करीत असा जरी असताना ते आमच्या स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ गोवा गोवाकडे त्यांच्या आज रेकॉगनिशन रिस्ट ना बट स्टील ऑन द ह्युमेनिटी ग्राउंड आणि जी आमची जी स्कीम जी आसात ती थोडीशी रिलॅक्सेशन देऊन आम्ही त्यांना आजपर्यंत आधार असत हॅल्प के असत कारण दे आर सेटिंग अन एक्झाम्पल इन फ्रंट विथ द एक बरो तरेचो धाकड जो एथलीट जो असा त्याच्या मुखार ते एक एक्झाम्पल सेट करतात इफ पॅराऑलिपियन्स कॅन डू वाय नॉट अँड अ स्ट्रॉंग ॲथलिट्स असं एक मेसेज दिवसाचा प्रयत्न करता पहिली त्या खातीर खंच्यात परिस्थितीत हावे गोयच्या विधानसभेच्या फ्लोरचे सुट्टा हा उतर दिले असतात ह्या सगळ्या खेळगड्यां खातीर आम्ही सरकारच्या दरबारी जात तितली मदत करून प्रयत्न करतो सर फोटोग्राफी कोर्सात जे स्टुडंट स्टडीज करतात त्यांना तुम्हाला मेसेज असतं डेफिनेटली कारण फोटोग्राफी ही जी आता पहिली ही इनोव्हेटिव्ह आयडिया जो असतात आणि फोटोग्राफी जर्नलिझम जे शिकतात त्यांच्या खातीर ब्राईट फ्युचर असा आणि हांवें म्हणजे आसा, आसा तुमची जे ग्रेज्युएशन जे आसा किंवा तुमचे जे शिक्षण जे आसा ते एखादे पोट भरपाचे माध्यम शकता परंतु तुमचे भितर जी कला जी आसा ही कौशल्य जी असतात ज्या क्षेत्रांत तुम्ही आज पावलं मारिल्ली असतात त्या क्षेत्रांत जर पावलात जर उभारी जर प्राप्त जर जातले जाल्यार मन तन धनाची न अपेक्षा करता तुम्ही ह्या क्षेत्रात झोकून दिवचे धन आपोआप तुमचे बरसतले असं मला पूर्ण अनुभव असा विश्वास असा पण जी जिद्दीन ज्या चिकाटीन ह्या क्षेत्र हे क्षेत्र कशे असं हे क्षेत्र आपल्या बुद्धीच्या बळ्याचे तुझी आय साईट आणि तो अचूक जो अंदाज जो असतो त्या तिन्चेरू अवलंबून असतात आणि भितर लागणारी नवी तंत्रज्ञान जे असं टेक्नॉलॉजी आम्ही या टेक्नॉलॉजीचा जितलो बरं आम्ही उपयोग करून घेऊन शकतले तेनच ही फोटोग्राफी जी आता पहिली ती जगा भितर आणि त्याची एक त्यांची उभारी येतली आणि ह्याच दृष्टिकोनातून हा इतलंच म्हणतो की ज्या ज्या ज्याकडे तुमक संधी प्राप्त करपाक जाता नवी शिकपे असा ते तुम्ही शिकवून घेऊचे कारण शिकिल्ले वाया वचना कारण ती ज्ञान जे बनी आणि तुमची जी टॅलंट जी बनी स्किल जी आई ती स्किल फक्त ह्या मेंदवा भितून दोन आम्ही काहीच निष्पन्न करूक शकपना किंवा काही अचीव ज्या वेळेचे लोकां प्रेझेंट करतले जे एक्सप्लोर ज्या वेळेचे करतले तुमची वाहवा किंवा एका शाबासकीच्या पाठीच्यावर मारिल्ली एक शाबासकीची थाप तुमच्या जीवनात भीतर एक क्रांतिकारी बदल घडून हाडपूक शकता इतकंच माझं ह्या वेळेला त्यांच्या थँक्यू सर जी सी आणि गोवा फुटबॉल असोसिएशननं थोडी ग्राउंड जी आहेत ती तुमच्याकडे एसईजीकडे मागितली जी सी ए आणि आपली जी एफ ए गोवा फुटबॉल आम्ही त्यांना मला वाटतं ऑलरेडी त्यांचं रिक्सर ॲप्लिकेशन आलेलं आहे जेवढं शक्य आहे जितले शक्य असा आम्ही त्यांना दिवप ठरलं असतात मला दिसत जी सी जेफेकच नीव जीसीएक्या क्लबसांनी जे रेप्युटीड जे क्लब क्लब्स जे असतात त्या क्लब्सांना ऑलरेडी ग्राउंड फेसिलिटी अवेलेबल करून दिली असतात उदाहरण म्हणजे बाणावली ग्राउंड असा हुतोर्डा स्पोर्टिंग क्लब असतात आणि बाकीचे बरेचशे आमचे सांताग्रुजचा ग्राउंड असा विलेज पंचायतीत काही ग्राउंड्स दिलेले असतात जबाबदारी फक्त मेंटेनन्सची त्यांनी घेवपाची गरज असा जीएफिशियल दृष्टिकोनातून जी सी हे दोन्ही व्हेरी साऊंड बॉडीज जन असतात आणि जर त्यांचा डिमांड जो असा सगळेच ग्राउंड एका बरोबर त्यांना देऊक शकना पण डेफिनेटली काही ना काही ऍडजस्टमेंट करून पब्लिकांनी दोन आणि काही गोष्टींना आमची तशी मनाची आम्ही तयारी तो दोन कंपल ग्राउंड आता स्मार्ट सिटी तो हँडओवर झाल्यानंतर ताजेरूच नंतर भाष्य करता या, प्रिक ना, तो आसा म्हाका दिसता तुमकां तुमकां मुखार मांडिले आसा वी हॅव इशूड अ नोटीस टू द गोवा क्रिकेट असोसिएशन की आमी तुमक जी जमीन जी दिल्ली आशिली एक्सचेंज जे करून दिल्ली तेजेर आज पर्यंत तुमी केन्नाच काहीच काम सुरू झाले आमच्या दिसना आमक पंधरा दिसा भीत तुम्ही आमक रितसर आमका उत्तर दिवचे रितसर उत्तर आसात बट वी हॅव टू गीव अ सर्टन द प्रोसिजर जो असा तो प्रोसिजर फॉलो दे फेल टू कॉम्प्लाय सारखे जर त्यांच्या उत्तर दिवस जर सांगला वी आर गोईंग टू टेक डेट लँड बॅक रिप्लाय ना आम्ही आम्ही रिप्लाय त्यांना शो नोटीसर पण त्यांना धारगळच्या संदर्भात बाकीची जमीन ही आमची नाही आहे ती त्यांच्या मर्यादित आहे समजलं ना सो so, धारगळची जी जागा हा स्पोर्ट्स सिटीची जागा जी असते ती स्पोर्ट्स सिटीच्या जागे संदर्भात आम्ही त्यांना ऑलरेडी नोटीस इश्यू केली असतात वी हॅव ऑल्सो रिसिवड इन द बट आम्ही तांत्रा परत आणि एक्सप्लोर करण्यासाठी का तुमचं काही गोष्टी जे उत्तर दिले असा ते उत्तर कायदेशीर दृष्टीकोनातल्या सारखे आसा का ना असा ह्या सगळ्या काही गोष्टी चेक करूनच नंतर पुढे घेतलं भविष्यात सर स्पोर्ट्स दुसरा पर्याय आसना ने अजून तरी त्या दृष्टिकोनात आपण विचार केला नाही पण तसं एक प्रपोजल आहे आणि त्या प्रोपोझलाच्या दृष्टिकोनातून आमचे एक विचार विनिमय सुरू आहे So, सर अनेक सा, वार अने एक विषय लास्ट जो चॅलेंजिंग असेल जे खूपसे असोसिएशन आहे त्यांचे बद्दल डिफरन्सेस आहे प्लेयर प्लेअरांचा खूप प्रॉब्लेम हवं ते डिफरन्सेस ह्या गोष्टीकडे हवी सहमत असा आणि म्हणूनच हवेन सातत्यान वारंवार ज्या देवळाचे हे खेळा आणि युवा व्यवहार खात्याची जबाबदारी माझ्या खाण्याचे घेतलेली असली त्याच्या वेळेचे हा एक गोष्ट सांगितली असली की इंटर्नल किंवा आम्ही राजकारण तुमचे खुर्चे खात असतं ते तुम्ही बंद जाय कारण मजा खेळगड्याचा फुडार आज पिऱ्यात जाता असताना मी पळलेलो असा आणि पळत असतात म्हणूनच तो स्पोर्ट्स कोड जो असा तो कोड काटेकोरपणान तुम्ही इम्प्लिमेंट करत हेच्या संदर्भात हावे वारंवार त्यांना आम्ही ईमेल्स दिल्ली असतात त्यांनी पत्रव्यवहार केलेलो असतात हा तुमच्या माध्यमातल्या त्यांच्या हा ईमेलान बरवलेलं असा यदा कदाचित ह्या स्पोर्ट्स कोडचा अं, अंतर्गत तुम्ही जर फॉलोअप जर करणार किंवा पाळना तुम्ही तु, इम्प्लिमेंटेशन जर करणार द ग्रँड्स विल बी डिस्कनेक्टेड घडये एखादे वेळ बरेचशे जणांना आम्ही तुमच्या सगळ्यांचं प्रेशरू आशिल् आदरणीय गोच्या मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराण सकल आम्ही नॅशनल गेम्सच्या माध्यमांतल्यान ताणी जो जो आमका एक्सपेंडिचर दिल्ला आशिल् किंवा आमका कोटेशन दिलेलं आशिले त्याच्या अंतर्गत आम्ही ह्यांना सगळ्यांक पैसे दिल्ले आशिल्ले त्या एटी पर्सेंट एटी पर्सेंट दिले आशिले विधानसभेत सुद्धा हा विरोधकांनी आवाज उठलेला आशिल्लो पण एकच गोष्ट हा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगता तो जी एफ आर रूल्स जे असतात इट इज ओन्ली फॉर द आमचे इन्फ्रास्ट्रक्चर हे खातीर एटी पर्सेंट ॲडव्हान्स देऊन शकना असेचा विषय आशिल्लो पण हे एसोसिएशन जन असत आणि या एोसिएशनाक सांगितले असतात तुमचं एटी पर्सेंट जो आम्ही तुमकां अमाऊंट जो आम्ही तुमच्या बँक अकाउंटात डेपॉझिट केलेला आहे युटिलायझेशन सर्टिफिकेट दिवप जर जाय आणि जर तुम्ही जर दिले ना तुमचे ग्रेंड्स जे असतात ते आम्ही डिस्कंट्यू करतले त्याचबरोबर वेगळे वेगळे टोर्नामेंट ऑर्गनईज केलेले आशिल्ले त्या टोर्नामेंटात जे वेळेचे ते बिल ज्या वेळेचे देतले तेव्हा त्यांचे क्लिअर करपना कारण आम्हाला का, मला हो खेळ खुर्चे खातीर नाका खुर्ची गरम करपर गर नका कर कर। जर तेजी उभारी आणि त्या खुर्चीच्या माध्यमातल्या खेळगडे निर्माण करपा या प्रत्येक असोसिएशन काम करप हे म्हणजे डायरेक्ट ह्यांना सांगणे असात कोणाची मुरवत न खेळ जर आमकां जर आज मुखार जर जर वरपासर ह्यो सगळ्यो काही गोष्टी नाते बिते गोते हे पयस दवरपाची गरज आनी आणि गोंयच्या खेळगड्यां खेळगड्या म्हाका काम करपाची इच्छा थँक्यू थँक्यू É